मित्रांनो, एका गावाच्या मंदिरामध्ये एक पुजारी राहत होता. त्याचं वय पन्नासच्या जवळपास होतं. तो गावातील कोणत्याही महिला आली किंवा कोणतीही महिला आपला व्रत सोडण्यासाठी ती जर मंदिरात गेली तर तिच्यासोबत ते खूप वाईट करायचा. जी पण मंदिरात नवीन महिला येईल तिच्यासोबत तो संबंध बनवायचा. गावातील अशा त्याने तीस महिलांसोबत संबंध बनवला होता. काही दिवसानंतर त्याची भेट एका तीस वर्षाच्या महिलेसोबत होते. ती महिला दिसायला अतिशय सुंदर होती. ती जेव्हा मंदिरात पूजापाठ करायस करण्यासाठी यायची तेव्हा पुजारी वेडा झाल्यासारखा व्हायचा, कारण ती महिला त्याला फार आवडत होती आणि तो तिच्याकडे एकटक पाहत होता. एक दिवस तो त्या महिलेला आपल्यासोबत पूजेच्या निमित्ताने त्याच्या झोपायच्या रूममध्ये घेऊन जातो आणि त्या महिलेसोबत असं काहीतरी करतो की तुम्ही आम्ही विचार देखील नाही करू शकत. त्या महिलेसोबत काय घडलं किंवा ती महिला त्या पुजाऱ्यासोबत काय करते हे जाणून घेण्यासाठी कहाणी शेवटपर्यंत ऐका. जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, ही कहाणी उत्तर प्रदेशमधील एका छोट्याशा गावातली आहे. पन्नास वर्षाचा एक पुजारी गावातील मंदिरामध्ये गेल्या काही वर्षापासून राहत होता. त्याचं नाव भोला होतं. जवळपास बारा वर्षापासून तो त्या गावामध्ये पुजाऱ्याचे काम करत होता. गावातील छोटी मोठी पूजा आणि मंदिरातील सर्व काम तोच पाहत होता. पण त्याला एक खूप मोठी वाईट सवय होती आणि याची माहिती कुणालाच नव्हती. कोणतीही नवीन महिला मंदिरामध्ये आली की तिच्याशी फार गोड गोड बोलायचा आणि तिला आपल्या बोलण्यात फसवून तिला आपल्या रूममध्ये घेऊन तिच्यासोबत अनैतिक संबंध बनवायचा. मित्रांनो, त्या पुजाऱ्याने गावातील जवळपास तीस महिलांसोबत असे संबंध बनवले होते. प्रत्येक महिला नाही, पण ज्या भावूक महिला आहेत त्या त्याच्या बोलण्यामध्ये फसून जायच्या आणि तो शक्तिवर्धक गोळी खाऊन त्याच्यासोबत संबंध बनवायचा. संबंध एवढे जोरदार असायचे की ते महिलांना संबंध फार आवडायचे आणि त्या पुन्हा पुन्हा पुजाऱ्याकडे जात होत्या. ज्या महिला उपवास करत नव्हत्या किंवा कोणतीही पूजा पाठ करत नव्हत्या त्या महिला देखील काहीतरी निमित्त करून पुजाऱ्याकडे मंदिरात जातच होत्या. एका दिवशी एक नवीन महिला, जिचे वय जवळपास तीसच्या दरम्यान होतं, ती मंदिरात पूजा करण्यासाठी जाते. तिचं नाव राधा होतं. राधा दिसायला अतिशय सुंदर होती.
ज्याने तिला एकदा पाहिलं तो पाहतच राहत होता. पण राधा एवढी रागीट स्वभावाची होती की तिच्याजवळ कोणी थांबत नसेल किंवा ती कुणाला आपल्याजवळसुद्धा येऊ देत नव्हती आणि कुणाला भाव देखील देत नव्हती. एक दिवस ती मंदिरात जाते तेव्हा पुजारी तिच्याकडे पाहतच राहतो. त्याआधी त्याने एवढी सुंदर महिला पाहिलेली नव्हती. त्याच्या मनात तिच्याविषयी हाव निर्माण होते आणि तो तिला आपले वासनाच्या चक्रव्यूहात फसवणार असं ठरवतो. पुजारी तिच्याजवळ जातो आणि तिला पूजेच्या निमित्ताने तिच्याशी बोलणं सुरू करतो आणि तिला खूप गोड गोड बोलत असतो. राधा ही अतिशय हुशार मुलगी असते. तिला पुजाऱ्याच्या मनात काय चाललं हे तिला समजते, पण ती तेव्हा काहीच बोलत नाही आणि आपली पूजा करत असते. पुजारी थोड्या वेळाने परत तिच्याजवळ येतो आणि तिला म्हणतो की तुला काहीतरी पूजेबद्दल सांगायचं आहे, त्यासाठी तू माझ्या त्या रूममध्ये चल, तिथे काही साहित्य आहे ते मी तुला देतो. राधा ही एक हिंमतवाली मुलगी होती, त्यामुळे ती घाबरणार तर नव्हतीच, पण तिला जाणून घ्यायचं होतं की खरंच या पुजाऱ्याच्या मनामध्ये काय आहे आणि तो काय करणार आहे, त्या रूममध्ये असं काय आहे हे जाणून घेण्यासाठी ती त्या पुजाऱ्यासोबत त्या रूमकडे निघते. आता पुजारी तिला आपल्या बेडवर बसवतो आणि तिला काही दुःख किंवा तिच्या काही अपेक्षा आहेत का जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, पण तिचं तसं काहीच नसतं. त्यामुळे पुजाऱ्याला तिला फसवणं अवघड होतं. तरी पण तो अशी संधी पुन्हा मिळणार नाही म्हणून तो नेहमीप्रमाणे गोळी खातो आणि तिच्याजवळ जातो. तिला अश्लीलरित्या टच करू पाहतो, पण राधा त्याच्या मनात काय चालू आहे हे आधीच जाणून होती. त्यामुळे ती त्याचा हात झटकते आणि त्याच्या थोबाडीत मारते आणि त्याला म्हणते, एक पुजारी असून असं घाणेरडे काम करायला तुला लाज वाटत नाही का? लोक विश्वासाने तुझ्याकडे येतात आणि तू त्यांचा गैरफायदा घेतोस. त्यावेळेस पुजारी मान खाली घालतो. मग राधा जोरजोरात ओरडायला लागते. आता शनिवारचा दिवस असल्यामुळे काही लोक मंदिरामध्ये असतात. राधाचा ओरडण्याने सगळे धावत जातात आणि पाहतात तर पुजारी राधासोबत एकांतात होता. तेव्हा राधा सर्व हकीकत सांगते की पुजारी माझ्यासोबत अनैतिक संबंध बनवू पाहत होता, माझ्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत होता. गावातील लोकांना देखील थोडी शंका होतीच, पण त्याच्याकडे कोणतीही पुरावा नसल्याने ते गप्प होते.
त्यामुळे ते त्याला बेदम मारतात आणि त्याला गावातून हकलून देतात. आता पुजाऱ्याचा गावाशी काहीही संबंध नसतो. तो गावातून निघून जातो. राधा जेव्हा गावामधून फिरत असते तेव्हा तिला समजतं की त्याने राधाशीच नाही तर गावातील तीस महिलांशी असा गैरव्यवहार केलेला आहे. त्यामुळे राधाला खूप राग येतो. पण गावातील महिला तिच्यावरच राग व्यक्त करत असतात, कारण पुजाऱ्यावर गावातील महिला खूप खुश असतात आणि तो त्यांना संतुष्ट करत होता. त्यामुळे पुजाऱ्याकडे जाणं त्या महिलांना फार आवडत होतं. पण राधाने पुजाऱ्याचे पितळ उघडे पाडले आणि गावातील एका संकटाला गावातून पळवून लावलं होतं. क्षणाच्या सुखासाठी काही महिला सर्वस्व विसरून वाईट मार्गाला लागतात. त्यामुळे अशा व्यक्तीपासून सतर्क राहा आणि ह्या लोकांपासून आपल्या परिवाराचे रक्षण करा. ही कहाणी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.